मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये निक्की आणि जान्हवी दोघेही बसले आहेत चुगली करत. तर इथे चुगली चालली आहे आर्याबद्दलची, कारण आपल्याला माहिती आहे की वैभवनी जो निर्णय घेतला आहे ज्यामध्ये अभिजीतला नॉमिनेट केला आहे आणि घनश्यामला सेव्ह केलं आहे, तर यामध्ये टीम ए म्हणजेच की निक्की, जान्हवी आणि अरबाज यांचं हे मत पडलं आहे की अभिजीतच्या जागेवर आर्याला नॉमिनेट करायला पाहिजे होतं, कारण आर्याशी जास्त प्रॉब्लेम आहे या सगळ्या ग्रुपमधल्या लोकांना. आणि त्याचबरोबर आता हेही बोलणं चाललं आहे जान्हवी आणि निक्कीमध्ये की आर्या एक कच्चा लिंबू आहे, म्हणजेच की तिला गेमसुद्धा कळत नाही. आणि एवढंच काय तर कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन या टास्कबद्दलही इथे निकी बोलत आहे की इथे तिने परफॉर्मसुद्धा नाही केलं होतं व्यवस्थित आणि हिला कच्चा लिंबू बोलण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे बिग बॉसने सुद्धा ऐकलेलं आहे आणि निकीला तिथे जाब विचारलेला आहे की कोणाबद्दल इथे गोष्ट चाललेली आहे. तर आता निकी ही गोष्ट लपवू तर शकणार नाही, त्याचमुळे तिने सांगितले की आर्याची गोष्ट चाललेली आहे. पण मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आर्याचा गेम कसा चाललेला आहे आणि तुम्हाला वाटतंय का की ती या गेममध्ये आणखी पुढे जाऊ शकेल, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा. असल्या सगळ्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलसोबत जुळून राहा.